निवडणुकीमध्ये का नवीन बाजार उठवला आता जो चांगला उमेदवार राहील तो येणार. कोणी जरी झाला तर काँग्रेसचाच उमेदवार येणार आहे. विकास जरी झाला तर कुठं त्यांनी घरातून खर्च केलेला आहे.
MIDC आता आमदार साहेबांनी MIDCचा तो हे आणेलाच घोषित केलं, पण अजून आता व्हायला किती वेळ लागतो त्याचा अंदाज नाही.
ते तुम्ही धुरायले काकडी, पण आता वाट कोणाची राहील वाकडी, काय सांगा?
वाट वाकडी समोरच्या पार्टीची राहील.
समोरच्या राज्यात कोणाचा बाजार उठेल, महाविकास आघाडीचं का महायुतीचं?
महायुतीचा.
महायुतीचा बाजार उठेल.
ते लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले आमच्या घरवाले.
नाही आले?
नाही अजून.
नमस्कार, साम टीव्हीच्या आवाज महाराष्ट्राच्या या विधानसभा विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आहे Shirdi Vidhan sabha मतदारसंघामध्ये आणि हा विधानसभा मतदारसंघ म्हटलं तर विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा मतदारसंघ आहे आणि राहता शहरात आपण आता आहोत आणि राहता शहराचा आज आठवडे बाजार आहे. संपूर्ण विधानसभा मतदारसंघातून एकंदरीत तालुक्यातून व्यापारी, शेतकरी आणि ग्राहक देखील या आठवडे बाजारात आलेले असतात. आपण या सर्वांशी आज चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय त्यांच्या मनात नेमकं विधानसभेच्या दृष्टीने काय गणितं चाललेली आहेत, काय त्यांना वाटतं. काय बाबा, कुठले आहेत तुम्ही?
इथलाच आहे मी, राहत्याचा बनकरे.
राहत्याचे बनकर आहेत का? काय झालं, किती वर्षांपासून बसता इथं?
बसायला बस होता 15 वर्ष बसून.
काय परिस्थिती आहे मार्केटची सध्या?
काही नाही, आता पाऊस पाणी नाही आहे, माला चालले सडून, काय करणार? मालाला आहे त्याला गिऱ्हाईक नाही, लोकाला कामधंदा नाही, काय करतील मजूर?
अरे मग अशी परिस्थिती आहे, आता निवडणुका आल्याजवळ, काय वाटतं तुम्हाला, काय कोणाचा बाजार उठेल निवडणुकीत?
निवडणुकीमध्ये का नवीन बाजार उठवला आता जो चांगला उमेदवार राहील तो येणार. कोणी जरी झाला तर काँग्रेसचाच उमेदवार येणार आहे.
हा का? आणि इथं तर गेल्या कित्येक वर्षांपासून राधाकृष्ण विखे पाटील इथं आमदार आहेत, इथं नेतृत्व मंत्री आहेत.
जरी असले तर मग आता जनतेच्या मनात आहे ना, माझ्या थोडंच एकट्याचे, ते लोकांच्या जो मनात आहे ते कौल मी तुम्हाला सांगतो.
काय वाटतं, विखे पाटलांच्या विरोधात कोण पिपाडा उभे राहिले किंवा घोगरेबाई उभे राहिले, कोण फाईट दिली?
वर उभा राहिलं तर निवडून येणार आहे विखे पाटलाच्या विरोधात.
का बरं एवढी नाराजगी जनतेमध्ये?
आता ते तुम्ही पाहून घ्यायचं, मला काय विचारता?
काय विकास कामं झाले नाही का मतदारसंघामध्ये?
विकास जरी झाला तर कुठं त्यांनी घरातून खर्च केलेला आहे? असं तर काही नाही ना, देशाचाच पैसा आहे ना मग.
काय मित्रा, काय चाललं, काय म्हणतो बाजार?
बरं आहे ना.
या विधानसभेला कोणाचा बाजार उठणार?
विधानसभेला आता काय सांगता नाही येत एवढं.
काय इथल्या मतदारसंघाची शिर्डी मतदारसंघाची काय परिस्थिती, काय बघतो तू चित्र?
नाही, अजून काही बदल नाही व्हायना आता परत.
बदल व्हाय ना?
नाही, आता हे सरकार तीनदा बदलू राहील त्याच्यामुळं.
काय कामं झाले पाहिजे मतदारसंघात तुला वाटतं?
मतदारसंघात एखादी MIDC आता आमदार साहेबांनी MIDCचा तो हे आणेलच आहे, घोषित केलं, पण अजून आता व्हायला किती वेळ लागतो त्याचा अंदाज नाही.
MIDC नसल्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे.
बेरोजगारीचा प्रश्न आहे. अजून संस्थांना आहे लोक, पण ते कंत्राटीचे जादा करून कायमस्वरूपी करावी त्यांना.
बर बर, चांगले समस्या तुला माहिती आहे. काय किती दिवसापासून बसतो का बाजारात?
लहानपणापासून.
लहानपणापासून बसतो.
हो.
अच्छा, काय वाटतं तुला विखे पाटलांच्या विरोधात कोण, पिपाडा, घोगरेबाई, कोण उभं राहिलं चांगली फाईट होईल?
आता 2-3 जण आहे. पिपाडा म्हणते उभं राहायचं, घोगरे म्हणते उभं राहायचं. आता काय ते निश्चित होईल.
आपण आतापर्यंत विखे पाटलांना हरवणं अवघडच राहिलेलं आहे. यावेळेस वाटतं काही असा बदल होईल काय, पुन्हा एकदा विखे पाटीलच?
नाही, ते नाही सांगता येणार आता, ते लोकांवर आहे. लोकांच्या हातात आहे ते, लोक काय करतात.
पण मग विकास कामं झाले पाहिजे मतदारसंघात आणखी. निश्चित बघितलं तर आणखी विकास कामं झाली पाहिजे. तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न आहे, साई संस्थांचे प्रश्न आहे, या सगळे प्रश्न मांडताय या ठिकाणी. आता बघितलं तर या महिला सुद्धा या ठिकाणी
काय करताय?
बसलेल्या आहेत. काय चाललं मावशी?
काय नाही बाबा, हे काय आता आपलं रोजचं हं?
बाजार
बाजार काय करतो मग आता?
कसा असतो बाजार राहत्याचा?
बरं असतो म्हणून म्हणलं.
बरा असतो, होतं व्यवस्थित सगळं.
हा,
तर किती वर्षांपासून बस?
45 वर्षापासून.
45 वर्ष झाली तुम्हाला. मग तर तुम्हाला लय लोक कसे येतात, काय येतात, कोण काय बोल, सगळं काय चर्चा लोकांच्या राजकारणात चर्चा करतात कोणी?
हा, सगळं सगळं सगळं. राजकारणात चर्चा काय आता, कोणा चर्चा करायच्या? आपल्या जवळचे माणसं आली म्हणजे बरं राहतं.
हा
हा, कधी बी म्हणता येतं.
बरोबर
असं लांब असल्यावर कोण कोणाचं हे करतं सांगा.
बरोबर.
मग आपले विखे पाटील साहेब चांगले, जवळचे जवळ आहे.
हा का? आपण आता मग ते पिपाडा म्हणते मला उभं राहायचं त्यांच्या विरोधात, घोगरेबाई म्हणते मी पण उमेदवारी करणार आहे, काय होईल का मग लढत चांगली?
हा. हा बा, आता शेवटी राजकारण कोणाच्या मनात, मी आता तुम्हाला म्हणते, पण मी बी उद्या काय करू शकते ते सांगता येतं का?
बरोबर
पण आपला माणूस आपला हक्काचा माणूस आला पाहिजे असं आहे की नाही?
बरोबर. आणि मग त्या सरकारी योजना राबवत, लाडकी बहीण वगैरे पैसे आले का तुम्हाला?
नाही नाही, आपलं वयाच्या बाहेर आहे आपण.
वयाच्या बाहेर आहे त्यामुळे पैसे पैसे बाकी योजना भेटत्या का मग घरकुलाचे याचे त्याचे?
हां हां. नाही नाही, काहीच नाही भेटत.
काहीच नाही भेटत.
हम्म, हम्म.
शिर्डीमध्ये पारड कोणाच जड राहील, विखे पाटील का विरोधकांचं?
विखे पाटलांचा.
विखे पाटलांचं पारड जड राहील.
हा.
काय कामं त्यांनी केलेले काय माहिती तुम्हाला?
हा,
कामं काय काय केले विखे पाटलांनी?
कामं भरपूर केले त्यांनी गरिबांचे.
हे काय काकडी धुताय तुम्ही? ते तुम्ही धुरायले काकडी, पण आता वाट कोणाची राहील वाकडी, काय सांगाल?
वाट वाकडी समोरच्या पार्टीची राहील.
समोरच्या पार्टीची राहील.
हो.
परत तुम्हाला वाटतं विखे पाटलांना परत लोक निवडून देतील परत एकदा?
हो, अपेक्षा आहे आम्हाला पण.
आता तिकडे पिपाडा म्हणते मला लढायचं, घोगरेबाई म्हणते मला लढायचं, उमेदवारी करायची. जर असं चित्र झालं तर काय फरक पडेल का काही विखे पाटलांच्या मताधिक्यावर?
पडन ना,
थोडाफार फरक पडेल बाबा.
थोडाफार फरक पडेल.
हा, काय कामं काय काय झाली? तुम्ही शेतकरी खुश आहेत का, व्यापारी खुश आहेत का, काय?
खुश तर कोणीच नाही, पण अशी आशा लागली पुढची.
राज्यात कोणाचा बाजार उठेल, महाविकास आघाडीचं का महायुतीचं?
महायुतीचा.
महायुतीचा बाजार उठल काय बरं? काय नाराजगी जनतेची नेमकी?
आमचे नाही अरे, जे आम्ही जसं जसं बोल नाही तसंच बोलतो असं.
बर, हे अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या बाजारात. मावशी काय म्हणता, काय चाललं? कुठले?
नपावाडी.
नपावडीच्या मतदारसंघातल्याचे. मग काय म्हणा, नपावडीला काय आहे का नाही? रस्ते बिस्ते चांगले झाले का नाही?
कायचे चांगले झालेत, काही गेलेत, निमे अर्धे गेले, निमे तसेच पडले.
हा, मग
नुसतं नळ्या टाकल्या आणि रस्ते करायचे तसेच ठेवले.
बर, आणि मग तुम्ही पाठपुरावा केला का नाही? आता विखे पाटील मंत्री आहेत बऱ्याच दिवसांचे.
आम्ही विखे पाटलं कुणाचेच ना.
विखे पाटलां कोणाचे काय? मग त्यांना पाठपुरावा केला का नाही तुम्ही?
आता गण केला, पण आता सारी एकी पाहिजे ना गावातली.
गावातली एकी नाही, त्यामुळे आता विखे पाटील पण काय करणार आहे ना? आता त्यांच्या विरोधात तिकडे घोगरेबाई म्हणते उमेदवारी करायची, पिपाडा म्हणते मी उमेदवारी करणार. काय जो अशी लढत झाली तर काय तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर वाटतं विखे पाटीलच यावा.
परत विखे पाटीलच यावं. काय इतर काही कामं योजना पोहोचल्या का नाही तुमच्यापर्यंत?
पोचले ना काही काही थोड्याफार.
म्हणजे आता हे लाडक्या बहिणीच्या योजना आल्या, अनेक योजना घरकुलाच्या आल्या का?
किंवा आल्या.
ते जनता दरबार होतो का त्यांचा तिकडे कधी?
नाही सांगता येत मला.
नाही सांग, तुम्ही गेले नाही, पण विखे पाटलांची माणसं आहे बुवा.
हा.
बघितलं, म्हणजे महिला ज्या आहे ते खरं तर त्यांच्या प्रतिक्रिया खूप बोलक्या असतात. आणखी एक बाबा या ठिकाणी बसले. कुठले आहे काका?
असं गाव.
अरे असं गाव, अरे वा वा वा.
हा हा, ते ते लाडक्या बहिणीचे पैसे नाही आले आमच्या घरवालीचे.
मग काय नाही आले?
नाही अजून.
मग तुम्ही पाठपुरावा केला नाही काही?
केलं ना.
मग काय सांगितलं त्यांनी?
ते आता डबल लिहून दिलं त्यांना.
डबल लिहून दिलं.
हा, मग आता ते म्हणे मग येतील, मग आता काय माहिती.
बर,
आज नाही तर उद्या पाहू आता तिकडे जाऊन बँकेत.
बाकी राजकारणाची काय चर्चा आता विधानसभा जवळ आल्यात?
हा, अजून ते माहिती नाही कोण आहे आता उभं काय, तेव्हा माहिती झाल्याशिवाय काय समजायचं.
आता विखे पाटील उभं राहणार आहे ना परत?
हा बरोबर आहे. इकडे राहणार आहे की शिर्डी मतदारसंघ तिकडे आहे.
हा शिर्डी मतदारसंघ आहे काका.
हा, आजचं गाव आहे ना मग आमच्या गावचे भाषेत ते
शिर्डी म्हणजे तुमचं आस्थागाव वगैरे सगळं येतं याच्यात. हा मग आता विखे पाटील उभे राहिले, समोर पिपाडा असले, घोगरेबाई असले, काय कोण निवडून येईल?
विखे पाटील असलं दुसरं कोण.
<laughs> विखे पाटील असल्यावर दुसरं कोण निवडून येईल? म्हणजे लोकांना वाटतंय की विरोधक आज अद्याप तेवढे हे नाही. मावशी काय चाललंय?
काय मटकी खायचं का?
मटकी. मग राजकारणात कोणाची सगळी आता ही सगळी मिसळ झाली राजकारणात.
हा.
कोण कुठं जातं, कोण कुठं जातं. काय यावेळेस विधानसभेला काय चित्र राहील मावशी? आता निवडणुका 3 महिन्यावर आलेले आहेत. हा, आता इथं विखे पाटील उभे राहणार, तिकडे घोगरेबाई म्हणते मी उभे राहणार, पिपाडा म्हणते मी उभे राहणार.
दादाच बरे आहेत बा.
विखे दादाच बरे काम होते का?
मग करते ना.
आणि लाडक्या बहिणीचे वगैरे पैसे येते का?
हा, येते ना.
आले?
नाही आले, नाही आम्हाला नाही आलेले. आमचा डोल चालू आहे.
तुमचा डोल चालू आहे, पण म्हणजे शासकीय योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्यात बा. बाकी मग इतर योजनांचा लाभ होतो का?
देते ना.
तुम्ही पिंपळचे? अरे वा. मग गावात विकास कामं वगैरे भरपूर झाले.
भरपूर झाला.
विखे पाटलांच्या माध्यमातून झाले का काही कामं?
झाले ना.
काय काय असे महत्वाचे कामं काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, आता रोडचं काम चालू आहे, मुरुम चालू आहे.
मुरुम चालू आहे. आता नगर मनमाड रस्त्याचा प्रश्न लय मोठा आहे. अनेक वर्षांपासून आश्वासनं मिळत आहे, रस्ते सारखे म्हणजे अपघात वाढले, लोकांचे जीव जात आहे. मग काय विखे पाटलांनी काही प्रयत्न केले की नाही त्याचे?
काय आता आमच्यासारख्याला काय सांगता येईल, केले का नाही केले हे नाही सांगू शकत, पण चांगलं काम आहे व्यवस्थित आहे.
आपण मग तो नगर मनमाड रस्ता आला तर आणखी चांगलं होईल ना.
चांगलं होईल, चांगलं होईल.
मग तुम्ही हा काय मागणी, मग मतदार म्हणून तुमची काय मागणी राहते?
आमची अशी इच्छा आहे होतं नगर म्हणून रोडचं चांगल्या पद्धतीने काम व्हावं, लोकांना चांगल्या सुविधा मिळावं, हीच अपेक्षा आहे लोकांची.
एकंदरीत बघितलं तर अशा सगळ्या या प्रतिक्रिया आठवडे बाजारामध्ये आहेत. खऱ्या अर्थाने मतदार कुणाला कौल देणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Sachin Bansode, Saam TV news, Rahata, Ahmednagar.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.